नमस्कार, आपण पाहतात Rayat Sanwad news channel. I A S अधिकारी ज्ञानेश्वर पाटील यांची कुरनूर जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेस भेट. अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे नूतनीकरण व डिजिटलीकरणाचे काम पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ व माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून साकार होत आहे. याची पाहणी भारत सरकारचे I A S अधिकारी ज्ञानेश्वर पाटील यांनी केली. यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी I A S अधिकारी ज्ञानेश्वर पाटील यांचा गुलाब पाकळ्यांच्या पाकळ्या उधळून अनोख्या पद्धतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विचारमंचावर माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, माजी सरपंच अमर पाटील, मुख्याध्यापक विजयकुमार इंगळे, ज्येष्ठ पत्रकार नारायण चव्हाण, अण्णासाहेब सुरवसे, कृष्णा बिराजदार, सिद्धनाथ जगताप, भीम मोरे, रानबा काळे, अमोल काळे, स्वामीराव सुरवसे, परशुराम बेडगे, सुरेश माने, नारायण बागल, श्रीशैल स्वामी, रफिक तांबोळी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मार्गदर्शन करताना I A S अधिकारी ज्ञानेश्वर पाटील म्हणाले, इंग्रजी मीडियमच्या शाळांचे सर्वत्र पेव फुटले आहे, मात्र या शाळांमधील शिक्षण हे सर्वसामान्यांना परवडणारे नाही. म्हणून ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था जिवंत ठेवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळा सक्षम करण्याची जबाबदारी ही प्रत्येक नागरिकांची आहे, असे यावेळी सांगितले. या प्रसंगी बाळासाहेब मोरे यांनी प्रास्ताविक केले. या कार्यक्रमास शिक्षक, पालक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप खूप धन्यवाद. यानंतर सर्व उपस्थित सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवरांचं या ठिकाणी गावच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं शब्दसुमनांच्या पावसानंतर मी सन्माननीय बाळासाहेब मोरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक या ठिकाणी सांगावं.
आज आपल्या जिल्हा परिषद शाळेला सदिच्छा भेटीप्रसंगी उपस्थित आपल्या गावचे सुपुत्र माननीय श्री ज्ञानेश्वर रामचंद्र पाटील I S, rural development commissioner, Bharat सरकार, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे गुरुवर्य आदरणीय Bedge sir, Survanshi sir, Narayan Chavan sir, तसेच नारायण भगवान मोरे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले शाळेचे मुख्याध्यापक इंगळे गुरुजी, या ठिकाणी उपस्थित असलेले भीम मोरे, अमोल काळे, रामभाऊ काळे, किसन काळे, काळप्पा कुंभार, आदरणीय कुमट्याहून आलेले आदरणीय भोपळे साहेब, माजी सरपंच अमरभाऊ पाटील, सिद्धनाथ जगताप, या शाळेचे सर्व शिक्षक, उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला सर्वांना एक सांगावं वाटतंय की बाबा आपल्या शाळेतील हे विद्यार्थी पटसंख्या कमी होऊ लागली आणि वर्षाला ॲडमिशन बाहेर जाऊ लागले. मग हे कुठंतरी खंत मनामध्ये होती आणि असा एक विचार झाला की आपली जर शाळा टिकवायची असेल तर ह्या शाळेचं नूतनीकरण आपल्याला केलं पाहिजे. या शाळेमध्ये ज्या आधुनिक सुविधा आहेत त्या सुविधा सर्व शिक्षणाच्या बाबतीतल्या पुरवल्या पाहिजे, तरच ही शाळा टिकणारी आहे. आणि ही जिल्हा परिषदेची शाळा जर टिकली तरच सामान्यांच्या मुलाला शिक्षण मिळणार आहे. पण वर्षाला शासनाचं एक धोरण असं चालू पुढचं म्हणजे ठरलं की पटसंख्येवर शिक्षण. जर पटसंख्या कमी होत चालली तर पहिली ते चौथी विद्यार्थ्याला जर चाळीस विद्यार्थी राहिले चौथी वर्गात तर चारी वर्गाला एक शिक्षक राहणार, बाकी सर्व शिक्षक दुसरीकडे टाकणार. मग असं जर झालं तर ते शिक्षणाला बी म्हणजे शिक्षणाचं काम बी बरोबर होणार नाही आणि विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण बी मिळणार नाही. म्हणून सर्व शिक्षक लोकांना वगैरे सगळ्याशी चर्चा करून की हे आम्ही त्यांच्यापुढे सगळ्यांनी आम्ही विचार केलो आणि या शाळेकडे आपल्याला सगळ्याला लक्ष द्यावं लागेल तरच ही शाळा टिकणार आहे आणि या शाळेचं नूतनीकरण करावं लागेल. मग नंतर सर्व ग्रामस्थालाही हे गोष्टी सांगितलं आणि या शाळेच्या नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. आणि मग एशियन कंपनीच्या वसंत देडे म्हणून एक माझा मित्र आहे, त्याला मी विनंती केली की बुवा आमच्या शाळेचं काम आहे आणि तुम्ही मदत करा का तुमच्या कंपनीकडून. तर त्या माणसानं, मी त्याचे आभार मानतो खूप, त्याने अडीच लाखाचं पेंट आपल्या शाळेला पहिल्यांदा फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलं आणि त्याची जी मजुरी द्यायची आहे ती मजुरी आपण लोकवर्गणीतून द्यायचं ठरलं. आणि त्यांनी ताबडतोब त्याला फोन केला, अर्ध्या तासात इथं आला आणि ताबडतोब सगळी मापं घेतला, कंपनीकडे दोन तीन महिने फॉलोअप केला आणि ती पेंट आपल्याला उपलब्ध झालं. रंगकामाला सुरुवात झाली. नंतर गावातील सर्व बुद्धिजीवी वर्ग, सर्व शिक्षक रिटायरमेंट झालेले, सर्वांनी मदत करायला लागली. मग ज्ञानेश्वर पाटलांना फोन केलो, त्यांनी एकवीस हजार या शाळेला मदत म्हणून जाहीर केलं. नंतर प्रमोद मोरेला फोन केलो, त्यांनी एकावन्न हजार रुपये या शाळेला मदत केली. सागर काळेला फोन केलो, सागर काळेनी छप्पन हजार रुपयाची मदत या शाळेला केली. गुरव डॉक्टर त्यांनाही आम्ही विनंती केली, त्यांनी एकावन्न हजाराची मदत या शाळेला केली. नंतर मग दहा हजार, अकरा हजार, पाच हजार, सात हजार अशा पद्धतीचं मदतीचा ओघ शाळेला चालू झाला आणि या कामाला सुरुवात झाली. मग हे कट्ट्याचं बांधकाम झालं, झाडी लावलं, प्रत्येक वर्गामध्ये रंगरंगोटी झाली. रंगरंगोटीचं काम अजून माझ्या अंदाजाने पंधरा वीस दिवस हे चालेल. तर ही शाळा आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये जर एक नंबरची शाळा म्हणून आणायचं असेल तर अजून एवढ्या काम संपलं असं नाही आहे. अजून खूप काम या शाळेच्या बाबतीत आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं कामं स्मार्ट बोर्ड, प्रत्येक वर्गामध्ये ते स्मार्ट बोर्ड जर घेतलं तर मनोरंजनातून शिक्षण हा त्यातला एक उपक्रम आहे आणि ते विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये लवकर फिट होत आहे. तर ते इंटरॅक्टिव्ह बोर्ड म्हणून त्याचं एक लाख पंधरा हजाराचं कोटेशन आहे.